खोटं आहे काय सांगा मला. आणि मग का उपयोग आहे? राम म्हण, राम व्हायचे, काय व्हायचंय? राम व्हायचंय म्हणजे अहो चरित्र विचार आचरणात आणायचं म्हणजे राम व्हायचं, साधी गोष्ट आहे. अहो प्रभू रामचंद्र वनाला निघाले आणि वनामध्ये गेल्याबरोबर वनमाता प्रसन्न झाली. वनमाता, आणि वनमाता अशी हात जोडून उभी राहिली देवासमोर, देवा आज्ञा द्या, मी काय सेवा करू? आणि प्रभू रामचंद्र म्हणले, वनमाता माझ्याकडे काही सेवा करू नका, पण मी एक प्रश्न आहे देवा. देव म्हणले विचार. वनमाता म्हणली, अयोध्येचा राजा, चतुरंगी सेनेचा प्रतिनिधी, भरतासारखा राजा, ज्याच्या छातीवर शस्त्र सुद्धा फुटतं, इतका कणखर आहे तो भरत. पण तो भरत इतका नाजूक आहे का की त्याच्या पायाला काटा मोडला म्हणून तो रडत? हा, इतका नाजूक आहे का तुमचा भरत? देव म्हणले, भरत पायात काटा मोडला म्हणून रडणार नाही, हा काटा माझ्या दादाच्या सुद्धा पायात मोडला होता म्हणून तो विचार करून भरत रडेल, म्हणून त्या रस्त्यावरचे काटे साफ कर. बघा विचार कुठला आहे देवाचा. आम्ही बांध कोरायलो हा, आणि पुन्हा भांडणं करणारी म्हणजे सख्य भाऊ आहे हो. आता एक व्हॉट्सअपला व्हिडिओ आलता, मसन वाट्यातच हाणामारी सुरू झाली, बघितलं असेल तुम्ही. मसन वाट्यातच, इकडं तिरवी बी झालं नाही तवरच वाटण्यावरून हाणामाऱ्या. अरे आणि हे भारत हा राज्य प्रभू रामचंद्राचं राज्य आहे. राम म्हणता रामाची होईजे, पदवी पदी बैसुनी पदवी घ्यायजे. प्रभू रामचंद्राची पदवी घेणं फार दूर, प्रभू रामचंद्राचा एक विचार आचरणात आणणं ही काळाची गरज आहे आणि तो आचरणात यावा अशा बात. आईला बापाला अभिषेक होणार आहे दुसऱ्या दिवशी, आणि आदल्या दिवशी सांगितलं वनवासाला जातील का आताचे? हा जातील का आताचे? शपथा घ्यायला राज्याभिषेक व्हावा म्हणून बाप बदलायले नाहीच का कळलं? हा सकाळी इकडं, दुपारी तिकडं, आणि संध्याकाळी एकीकडंच. आमच्या गावातलं पोरग सगळे झेंडे घेऊन झोपू लागले. त्याला म्हणलं कसं काय सकाळी साहेब कुठं असते काय माहिती बाबा, म्हणला शपथविधी होतीस तर काय साहेबाचं खरं. अहो इथं दुसऱ्या दिवशी शपथविधी होणार आहे, दुसऱ्या दिवशी राजा होणार आहे राजा. आणि काही काहीनं सांगितलं वनवासाला जायचं, सावत्राईची इच्छा आणि बापाची वचनपूर्ती म्हणजे 14 वर्षाचा वनवास. आणि रामायणातला वनवास वजा केला ना रामायण शून्य आहे हो, जबाबदारपूर्वक बोलतोय. 14 वर्षाचा वनवास वजा करा, कोण रामायणाची पूजा करेल? बापामुळे आहे. म्हणून मायबापाची सेवा, भावाभावातलं प्रेम. मला एकाचा फोन आला बाबा, मला एकाचा फोन आला, ते म्हणला महाराज रामकथा करता का? म्हणलं नाही बाबा मी काय रामकथा करत नाही. ते म्हणले आम्हाला एखाद्या महाराजाचा मेळ लावून द्या. मी म्हणलं बजेट सांगा, कसं त्याच्यानुसार असते ना. मग ते म्हणले किती बी लागू द्या, काही अडचण नाही, आपण सौजन्य घेतलं. आणि मग मी हुशार माणूस आहे, मी म्हणलं तुम्ही सौजन्य कोणत्या आनंदात घेतलं? काय नाही म्हणला, 30 वर्ष झालं भावासोबत केस चालू होती, निकाल आपल्या बाजूला लागलाय.
हा काय म्हणला? 30 वर्ष झालं भावासोबत केस होती, निकाल आपल्या बाजूला लागलाय, आपल्याला रामकथा ठेवायची. अरे प्रभू रामचंद्र एक बाण पण वरून दोन बाण सुटती, एक तुला आणि दुसरा मला. प्रकरण रामाकडे जाणार बी नाही, आधी हनुमंतरायाकडे जाईल आणि हनुमंतराय गद्यानं ह्या गद्याला हाणील. साधी गोष्ट आहे का? फक्त आणि फक्त चरित्र वाचून पारायण करून भागणार नाही, त्या चरित्राचा विचार समाजामध्ये रुजणं आणि आचरणात आणणं काळाची गरज आहे. महाराज महाराज मी हे कीर्तनाच्या क्षेत्रात आलो, झाला वेळ संपलाय आपला. क्षेत्रात आलो आपल्या बापामुळे. हा, माझे वडील म्हणले कीर्तनकार हो, म्हणून मी कीर्तनकार झालो. आणि मला सगळ्यात मोठा आनंद एकाच गोष्टीचा आहे की मी जगासाठी कीर्तन करत नाही, मी माझ्या बापासाठी कीर्तन करतो. ऐकणाऱ्या सगळ्या पोरांना सांगणे, जे काही करायचंय ना ते बापासाठी करा, आईसाठी करा, नको त्याच्यासाठी काही करण्यापेक्षा आपल्या मायबापासाठी करा. दुसरं काही सांगणं नाही साहेब. वनवास तर आपण जाऊ शकत नाही ना, कमीत कमी मायबापाला वनवासाला पाठवू नका, हे तरी या लक्ष्मण शक्तीच्या निमित्तानं ठरवा. माझा स्पष्ट स्वभाव आहे. आम्ही शिवली नावाचं गाव, पण दुष्काळामुळं भूकंपामुळं आम्ही तिकडे गेलो घाटनांदूरला. माझे वडील दुसऱ्याच्या शेतात सालानं कामाला होते. तिथं एकदा एक महाराज आले आणि महाराजाचे पाय धुवायला माझ्या बापानं पाणी काढून दिलं, पाय धुवायला. माझा बाप मला घरी आला आणि मला काय व्हायचं रे तुला? म्हणलं मला इंजिनियर व्हायचं, मी पॉलिटेक्निक साईडचा विद्यार्थी. वडील म्हणले ते इंजिनियर बिंजिनियर आपल्याला कळत नाही, आपली इच्छा आहे तू महाराज हो. मी म्हणलं जमल का? वडील म्हणले जमत असलं तर इथं बस, नाही तू उठ. बापानं चॅलेंज दिली ना, आपण चॅलेंज ॲक्सेप्ट केली. आणि नको त्या आयऱ्या गैऱ्याची चॅलेंज ॲक्सेप्ट करण्यापेक्षा बापाची चॅलेंज ॲक्सेप्ट करा. हां, बाप म्हणला आणि बाप म्हणला त्या दिवशीपासून आपलं सुरू झालं हे सगळं. लोक म्हणतात रक्तात परंपरेत असावं लागतंय, असावं लागतंय, काय अडचण नाही, पण परंपरेत असणारे काय दिवे लावायचे महाराष्ट्र बघायला. हां, आपली परंपरा सुरू झाली बाप म्हणला त्या दिवशी, बाप म्हणला करायचं, सुरू झालं. आणि मी उन्हाळ्याच्या सुट्ट्यातला महाराज आहे बरं, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, इन समर वॅकेशन. माझे मित्र काय म्हणायचे, चलती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळ्या शिकरण. मी ती मामी हुडकायला रोज पोळ्या खाऊ घालणारी, अजून भेटली नाही मला. आम्हाला मामीने बाबा म्हणा आलं दलिंदर, ह्याला का खायला भेट नका, ह्याच्या नादानं आमचे लेकरं बिघडले. मी म्हणायचे तुझे लेकरं त्यांच्या मामाच्या गावाला जाऊ दे ना. <laughs> आपल्या मामाचं गाव काय, डायरेक्ट उन्हाळ्याच्या सुट्ट्यात गाथा हातात घेतली, ज्ञानेश्वरी हातात घेतली, संत चरित्राचा अभ्यास केला, थोडी परंपरा समजून घेतली, भामचंद्रावर राहिलो, चातुर्मास केला बाबांकडं. आणि महाराज खरं सांगू, बाप 31 1 30 31 1 नवीन वर्षाचंच झालं जी टॉकीजला. आपलं पहिलं कीर्तन लागलं होतं जी टॉकीजला पहिलं. लय आनंद. गावात पोरांनी बॅनर लावलं, बॅनरवर लिहिलं मित्रा तुझं अभिनंदन. आणि इतकं खुश झालं, बॅनर अख्खं गाव बघू लागलं. माझ्या बापाच्या मित्रानं बॅनर बघितलं आणि मित्र जाऊन म्हणला, तो या पोराचं बॅनर दिसायला चौकात. बाप म्हणला पोराचं बॅनर चौकात? पायात बूट घातला, कपडे घातले, नीट बस स्टँडला 2 किलोमीटर असं बॅनर बघितलं.
येणार जाणार मला काय पाहता? त्या दिवशी माझ्या बापानं 101 चहा पाजले धर्मराज भाऊ, 101. आपला बाप आहे तो. त्या हॉटेलमध्ये चहा नाही पाजले ज्या हॉटेलवर बॅनर लटकिल त्याच्या समोरच्या हॉटेलमध्ये. हा, सुर के पिओ नहीं, देख के पिओ, पहले देखो बाद में पियो. चाय पिलाने वाला भी अच्छा है और चाय वाला भी अच्छा है. सुर के पिओ, सुर के नहीं नहीं, देख के पिओ. एक जण मला मी चहा पित नाही, कॉफी घे. ते मला कॉफी दूध घे. ते मला मी काहीच घेत नाही, 15 रुपये घे, पण तू बॅनर पाय, तू बॅनर पाय बाबा. काय पोरगा आहे आपलं, बापाला आनंद वाटतो. संध्याकाळी कीर्तन लागलं, वडील टीव्हीच्या समोर येऊन बसले. कीर्तनामध्ये मी दिसलो, मी दिसल्या दिसल्या बापाला आनंद झाला. बाप उठला, टीव्हीच्या जवळ गेला, गळ्यातला रुमाल काढला आणि माझ्या वडिलांना धूळ पुसली टीव्हीची. वडील देवघरात गेले, देवघरातून वडिलांनी पंचीपाळ आणला आणि पंचीपाळातला हळद कुंकू माझ्या वडिलांनी टीव्हीला लावलं. हो दादा, कीर्तन झालं, जेवायला बसलो आम्ही. एक वाक्य बोलू, महिन्यातले 20-20 दिवस बाहेर असतो महाराज आम्ही. आता आमची चर्चा होती, आता सुरू झाली, 20-20 दिवस घराच्या बाहेर असतो. पण मी ज्या दिवशी घरी जातो ना त्या दिवशी बापाच्या ताटाला ताट लावून जेवण करतो. कारण बापासोबत जेवण करणं हे सगळ्यात भाग्याचं लक्षण आहे, सगळ्यात पुण्याचं लक्षण आहे. बापासोबत जेवायला बसलो आणि विचारलं, हो पप्पा, टीव्ही नवा नाही, दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मी पूजन नाही, मग आज टीव्हीला हळद कुंकू कसं काय लावलं? वडील म्हणले लावलं सोड ना. म्हणलं असं नाही, कसं काय लावलं सांगा. माझे वडील म्हणले लावलं सोड. म्हणलं असं नाही, का लावलं सांगा. माझे वडील म्हणले येड्या, ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितले, आज माझा हिरो डबड्यात गेला म्हणून डबड्याला हळद कुंकू लावलं. ऐकणाऱ्या पोरांना सांगण्याविषयी शपथ, माझ्या डायरीत बाबा मी एक वाक्य लिहिले, माझ्या बापासाठी जर मी हिरो असेल ना तर मी मरेपर्यंत माझ्या आयुष्याचा हिरो माझा बाप असला पाहिजे. मला वाटतं ती मुलगी, ती ताई मला भेटली आता स्पर्धा परीक्षा तुमच्या कर्मवीरला, बरोबर आहे ना? महाराष्ट्रातले 101 PSI ओळखीचे केले. कुणी गाडी धरीना, कुणी चलन कापिना. त्या पोरगी होती एक लांब जण्याची, तिचा सत्कार होता आणि त्या पोरीला हार कसा घालावा म्हणून मी तिच्या बापाच्या गळ्यात हार घातला. इतका साधा माणूस होता ना, त्यानं दुसरा हार माझ्या गळ्यात घातला. आणि त्या PSI पोरीनं आम्हाला सेक हँड केला असा. हे त्या म्हाताऱ्यानं बघितलं, त्याला वाटतं सगळ्याच्या हातात हात द्यावा काय की. त्यानं माझ्या हातात हात दिला, विठ्ठल कांगणेंच्या हातात हात दिला, बाकीच्या सगळ्यांच्या हातात हात दिला. आणि निघताना एक पोरग विंगेतून येऊ लागलं, त्याच्याही हातात हात दिला आणि तो हात कपाळाला लावला असा, कपाळाला. मी एक वाक्य बोललो होतो की आपल्या बापाचा हा भोळेपणा एक दिवस आपल्याला स्टेजवर मिरवता आला पाहिजे, याच्यासाठी यशस्वी झालं पाहिजे, दुसरं काहीच कारण नाही. बापाला हिरो म्हणा, काही दलिंदर गाबरे हिरोला बाप म्हणाले. ते गेल्या वर्षी ते MIचा कॅप्टन होता तो रोहित शर्मा, या वर्षी हार्दिक पांड्या केला.
MI टीमचा कॅप्टन हार्दिक पांड्या केला म्हणून माझ्या गावचा पांड्या नाराज झाला इमानदारीनं. हो, 2 दिवस पांड्या जेवेच ना. पांड्याला म्हणलं काय झालं? पांड्या म्हणला टीमचा निर्णय चुकलाय. रोहित सारखा कॅप्टन असताना हार्दिक, अरे तुला गावच्या टीम मध्ये घेणार, हा? तुला गावच्या टीम मध्ये घेतलं तर तू 11 जणांच्या 11 टीम केल्यास आणि तू त्या टीमचं गणित काढायला. क्रिकेटरला बाप म्हणण्यापेक्षा ते धोनी आऊट झाला, माझ्या मित्रानं स्टेटस ठेवलं, टायगर आता थकलाय. पटायला ह्यांना. मी म्हणलं अरे त्याला पिंजऱ्यात बंद करा. धोनीनं दुसरा मॅच जिंकला, ह्यानं लिहिलं टायगर अभी जिंदा है मेरे दोस्त. धोनीनं ट्रॉफी जिंकली, ह्यानं वर धोनीचा फोटो खाली डायलॉग लिहिला, बाप तो बाप असतोय. मी त्याला मेसेज केला, म्हणलं काकाचं नाव महेंद्र आहे का, तुमचं आडनाव धोनी आहे का? अरे सिक्स मारतो धोनी, गालात हसते साक्षी वहिनी त्याची बायकून, फटाकडे आपल्या लातूरमध्ये कोण आहे का हो? क्रिकेटरच्या धावा मोजण्यापेक्षा आपल्या बापाच्या धावा मोजा, आयुष्याची मॅच काय होणार नाही. अशा वाद तुमच्या समोर व्यक्त करतो. प्रभू रामचंद्रा.